बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV
नमस्कार, आपण पाहत आहात NCN News TV. Deglur शहरातील लेंडी नदी पूल सध्या गंभीर समस्येमुळे चर्चेत आला आहे. पुलावरील रस्त्याची अवस्था पाहता वाहनचालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. देगलूर शहराला जोडणारा लेंडी नदीवरील महत्त्वाचा पूल सध्या धोकादायक अवस्थेत आहे. पुलावरील एक्सपान्शन जॉईंट तुटलेला व उघडा पडलेला असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. या ठिकाणी मोठी खाच निर्माण झाल्यामुळे दुचाकीस्वार, चारचाकी वाहनचालक तसेच अवजड वाहनांना मोठा धोका निर्माण झाला आहे. रात्रीच्या वेळी किंवा पावसाळ्यात हा धोका अधिक वाढण्याची शक्यता असून एखादी मोठी दुर्घटना घडण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत. स्थानिक नागरिक व वाहनचालकांनी संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासनाकडे तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. महत्त्वाच्या वाहतूक मार्गावरील हा पूल असल्याने दररोज शेकडो वाहने ये जा करतात, मात्र प्रशासनाकडून अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही, अशी तक्रार नागरिकांकडून करण्यात येत आहे. आता तरी प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देणार का, की एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतरच कारवाई होणार, असा सवाल देगलूरकर नागरिक विचारत आहेत. अशाच महत्त्वाच्या आणि थेट ग्राउंड रिपोर्टिंगसाठी व्हिडिओला लाईक करा, आपली प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नोंदवा, ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा आणि NCN News TV channel subscribe करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN News TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लेंडी नदीवरचा ब्रिज कशा पद्धतीने त्याची अवस्था झालेली आहे ते आम्ही आपल्याला या ठिकाणी लाईव्ह दाखवतो. ते वरी निघालेले आहे, त्याच्यामुळे टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. आपण पाहू शकता हे बघा, कशा पद्धतीने या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम तात्काळ याकडे लक्ष देऊन याचं काम केलं पाहिजे, नंतर या ठिकाणी मोठी जीवितहानी होऊ शकते. हा ब्रिज खूप वर्षापासून बनलेला नसून या ठिकाणी जुना ब्रिज अजून चांगला दिसतो, पण नवीन ब्रिजवर अशा पद्धतीची अवस्था दरवेळेस या ठिकाणी होत आहे. प्रत्येक वाहनाला या ठिकाणी मोठा त्रास, टू व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, त्यांची जीवितहानी होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येते. तर याच्याकडे तात्काळ दखल घ्यावा अशी या ठिकाणी NCN News TVच्या माध्यमातून सर्व कार्यालयाला जागृत करण्यात येते. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN News TV, Deglur.